नमस्कार नमस्कार मित्रांनो, तुम्हाला सगळ्यांना सांगायचं आहे की मी आत्ता एवढ्यातच आत्ता जस्टच मी दोन ग्रॅम दोन ग्रॅम सोन्याचं मनी करून आणले होते आणि इकडं आले होते, माझ्या जर्किनच्या खिशामध्ये होते आणि आता आम्ही शोधायला लागलोय, ते मनी सापडेना झाले सोन्याचे. अहो आता एक एक तास सुद्धा झालेला नाही आणि आम्ही इकडंच आलो होतो, इकडंच हे बघा या इकडल्या दिशेला आलो होतो पाणी नेण्यासाठी. तर आता बघतोय आम्ही, शोधत शोधत चाललोय, कुठे सापडतेत का. मला तर आता भीती वाटायला लागली. भगवंता मिळावे रे माझी सोन्याची मणी, नाहीतर आई माझी चटणीच करल. बघा ह्या ह्या इकडल्या साईडला आलो होतो पाणी न्यायला आणि खूप त्रास झालाय. बघ ग बबली, कुठं दिसते का तुला? गप ग, तसंही करू नको, साप साप आल्याने करू नको.
अरे लोक गपकी अंधारात आहे वरनं तू कसं म्हणती, मला डर वाटते ना मम्मा.
कुठे सापडायचे आता पांडुरंगा. ह्या वाटेवरच मी आले होते आणि इकडंच पडले असेल असा माझा अंदाज आहे. सापडू दे रे देवा. गवतात वगैरे नाही ना पडले.
चल, माझ्या पायात खूप
इथं आहे पाण्याचं प्लॅन्ट, त्या पाण्याच्या प्लॅन्टवरती आम्ही आलो होतो आणि पाणी घेतलं आणि वापस फिरलो. तर माझी ती काय म्हणतात ग तसली पॅन्ट, सिगारेट पॅन्ट, त्या सिगारेट पॅन्टमध्ये होतं.
सिगारेट
तर आता नाहीच आहे, आता कुठं सापडायचं
ते आता बरं डोंट ले वालचा दरवाजा आणि
पांडुरंगा. काकी सोन्याचं मणी पडलेले भाऊ सापडले का हो? अरे देवा, आता कुठे सापडायचं.
जा ना तू.
इकडंच आले होते बरं का मी, इथपर्यंत आले होते, पण इथं आपण सगळीकडे चेक केलं, कुठं सुद्धा नाही. हे बघा इथं सगळीकडे चेक केलं, कुठं सुद्धा नाही. इथं सर्वत्र बघितलं, इथं सगळीकडे पाहिलं बरं का, कुठेच नाही. दोन ग्रॅम मणी होते सोन्याचे आणि आता जर ते नाही सापडले तर मला आई खरंच मला एक बोलून राहायची नाही आई.
आता जाऊया पुढं, बघूया. आता आलेल्या रस्त्यानं तर बघितलं, आता बघू पुढं तरी जाऊन. चला आता आईचा मार आणि शिव्या संकटच खाव्या लागत्याल्या, काय खरं नाही. इथं काहीतरी कागद चमकतोय. हे कडू भाडे माव्याचं आहे. किती फसवलं म्हणलं सोन्याचं, माझं मण्याचंच आहे काय की.
सोन्या
पांडुरंगा. बरं बघूया आपण प्रेक्षक ताई दादांनो, आपण बघूया सगळीकडे सर्वत्र शोधून. का तर ह्याच्या अगोदर पण मी शोधले, शोधून झाल्यानंतर मला कुठे सापडाना झाल्यानंतर गवता बिवतात आहे का, नंतर मी हा पुन्हा ब्लॉग बनवायचा ठरवला. तोपर्यंत मी ब्लॉग वगैरे काही बनवला नव्हता. म्हटलं आधी शोध मोहीम करावी, पण आपल्याला अपयश आल्यामुळे मला हा व्हिडिओ बनवावा लागला. तर प्लीज कोणाला सापडले ना तर मला कमेंटमध्ये सांगा, उपकार होतील खरंच माझ्यावरती. माझ्या आईचा मार पण मी <clears throat> आता कसं करू. इथं काय चमकतंय, कागद आहे.
ते ह्याच्यानं झालं ताराच्या पाठीत शिरा.
हां चला बाय बाय सर्वांना. बघा शोधलं, सापडलं ठीक, ना सापडलं
अरे तू पळाय का लागली?
तर आता नशीबच. चला बाय बाय सर्वांना, गुड नाईट.